हे आहे Janmitra News नेटवर्क आणि आपण पाहत आहात Janmitra News.
मराठा एंटरप्रेन्योर्स असोसिएशनतर्फे आम्ही सर्व इथे पदागी पदाधिकारी आलेले आहोत पत्रकार परिषदेमध्ये. तर माझं नाव राजेश कुराडे, मी ट्रेजरर आहे आणि इथे आमचे माजी अध्यक्ष आणि बाकी सगळे पदाधिकारी आहेत. तर परवा म्हणजे शुक्रवारी पंचवीस तारखेला सकाळी दहा ते संध्याकाळी सातपर्यंत M E A loan and subsidy expo असं सिद्धी बँक्वेट हॉलला आपण हे प्रदर्शन आणि परिसंवाद आयोजित केलेले आहेत. त्यामध्ये विविध बँकांचे टॉप लेवलचे अधिकारी हे परिसंवादामध्ये सामील होणार आहेत. त्याचबरोबर सबसिडी देणाऱ्या ज्या संस्था आहेत, डी आय सी, मेडा यांचे पण टॉप लेवलचे अधिकारी येणार आहेत. तर ते परिसंवादाचे कार्यक्रम आहे आहे तो एम एच्या मेंबरसाठी आणि इतर काही बी ज्या बिझनेसच्या संस्था आहेत, जसं मगाशी पण मी बोललो, जितो, क्रेडाई, एम बी बी ए, तर या संस्थासुद्धा त्यांचे मेंबर्स, त्यांचे कमिटी मेंबर्स ह्या हे पण येणार आहेत. आणि बाकी जे स्टॉल्स असणार आहेत सर्व बँकांचे आणि सबसिडी देणाऱ्या संस्थांचे, ते पूर्ण फुल डे दहा ते सात आणि ओपन फॉर ऑल असणार आहे आणि त्याच्यामध्ये कुठलाही कुठलाही प्रवेश शुल्क वगैरे नाही आहे.
काय नेमका उद्देश आहे?
हा करण्यामागचा उद्देश असा आहे की लोकांचा म्हणजे एम एच्या मेंबर्सचं पण आणि एक सामान्य माणसाला पण एक प्लॅटफॉर्म मिळावा बँकांशी अप्रोच करायला, कारण नॉर्मली बँकांना अप्रोच चुकीच्या ठिकाणावरून केला जातो, म्हणजे चुकीच्या पद्धतीने की योग्य माणसापर्यंत पोहोचतच नाही. आता जर बँकांनी तिथे स्टॉल्स लावलेत तर तिथे त्यांचे योग्य मान योग्य अधिकारीच असणार आहेत की जे डायरेक्ट लोनशीच निगडीत बोलणार आहेत, कुठला ॲडमिन नाही किंवा इतर कुठल्या गोष्टी नाहीत. आणि त्याचबरोबर ह्या ज्या सबसिडी देणाऱ्या संस्था आहेत याच्या बाबतीत तर पूर्णच अज्ञान आहे सामान्य माणसामध्ये की कुणालाच काही माहीत नाही. तर त्या सबसिडी देणाऱ्याही संस्था की पहिल्यांदाच असं कुठल्या तरी सबसिडी देणाऱ्या संस्थांचे स्टॉल एखाद्या अशा प्रोग्राममध्ये असणार. तर आमचा हेतू की लोकांना मदत करावी आणि आमचा सामाजिकच हेतू, याच्यात कुठलाही काही कमर्शियल आमचा ॲस्पेक्ट नसतो. आमची संस्थाच सेक्शन एट खाली नॉन प्रॉफिट ऑर्गनायझेशन म्हणून रजिस्टर्ड आहे.
बँकांकडे जातात व ते बँक बँकांना आपण बोलवलेले आहे आपल्यापर्यंत, म्हणजे लोक लोकांनी बँकेकडे न जाता बँका आपल्यापर्यंत येत आहेत, लोकांना भेटतील, बँकांनी त्यांच्या अडचणी सांगतील, लोक त्यांच्या अडचणी सांगतील, असं समोरासमोर ह्या सगळ्या गोष्टी ओपन टू ऑल होतील, म्हणजे त्यामुळे लोकांना त्याचा खूप फायदा होईल असा आमचा समज आहे आणि तो प्रूव्ह झालेला आहे. मागच्या वेळेला खूप लोकांना लोनच्या संदर्भातल्या अडचणी वगैरे सर्व काही निस्तारता आलं आणि काही लोकांना लोनसुद्धा त्यामधून उपलब्ध झाले.
मॉडरेट करणार आहेत. त्यानंतर दुसरा परिसंवाद असेल सबसिडीवर. तर सबसिडीमध्ये डी I सीच्या, तर त्या मॅडम तिथे त्या त्यांच्या योजना सांगतील.
सबसिडीमध्ये साधारणपणे डी आय सी येणार आहे, जिल्हा उद्योग केंद्र, तिथनं शर्मा मॅडम येणार आहे, ची मंत्र केंद्रीय. त्यानंतर मेडा म्हणून मेडा संस्था येते, मेड्यामधनंही त्यांचे अधिकारी अधिकारी येणार आहे.
या आयोजनाचं वैशिष्ट्य म्हणजे बँका जे स्वतःकडे ज्या प्रॉपर्टी असतात त्यांचा ते लिलाव करत असतात काही ठराविक काळानंतर पेपरमध्ये जाहिरात येऊन वगैरे. ते यावेळेला हा जप्त केलेल्या प्रॉपर्टी किंवा काय त्यांचे लोन थकलेले असतात.
जप्त केलेल्या जप्त
त्यावेळेला अनास्करांनी आम्हाला ती कल्पना मांडली. लोकांनी पाहावे ते कुठल्या कुठल्या आता प्रॉपर्टी मार्केटमध्ये जाहीर नोटीसद्वारे येणार आहे. त्या पेपरला पण आपण पाहत नाही, आपल्या लक्षात येत नाही की कुठल्या तरी पेपरला असेल ते. परंतु आता इकडे सगळ्या बँका स्वतःचे जे काय काय लिलाव आहेत त्याचे जे फोटो.
ज्या अदर संस्था आहेत बिझनेस रिलेटेड, जी तो एक आहे, क्रीडाई आहे, एम बी व्ही आहे, मराठी बांधकाम व्यावसायिक संघटना, परत अशा बऱ्याच व्यावसायिक संघटना आहेत, त्या सगळ्यांना आम्ही तिथे इन्व्हाइट केलेलं आहे. तर त्यांचे प्रतिनिधी येतील किंवा अजून काही जनरल मेंबर्स पण येतील. तर ते जे पॅनल डिस्कशन वरती असणार आणि जे खालती एक्झिबिशन असणार आहे स्टॉल्सचं.